ग्रामीण क्षेत्रातील दर्यापूर येथील रहिवासी फिर्यादी रोशन दीपक कुमार अग्रवाल यांच्या मोबाईल दुकान अठरा जानेवारीला फोडून चोरी केली होती. त्यांच्या दुकानातून दोन लाख चाळीस हजार सातशे रुपये मोबाईल साहित्य चोरी केल्याची घटना घडली होती. यात दर्यापूर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. याचा तपास ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी केला. गुप्त माहितीवरून छडा लावून अखेर पोलीस ताफा मुख्य चोरांकडे वळले. मध्य प्रदेश येथील काही इसम तीन चार महिन्यांपासून amravati जिल्ह्यात वास्तव्य करून आहेत. रात्री चोऱ्या करून मध्य प्रदेशात निघण्याच्या तयारीत आहे, अशा गुप्त माहितीवरून पोलिसांनी सापळा रचला. यातच परतवाडा गुजरी बाजारात सापळा रचून अखेर दोन चोरट्यांना ताब्यात घेण्यात आले. बोरगाव भैसदेही मध्य प्रदेश राज्यातील वीस वर्षीय आरोपी राजा बळीराम मावसकर तर दुसरा अल्पवयीन चोरट्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांना विचारणा केली असता त्याचा तिसरा साथीदार यांनी दर्यापूर, परतवाडा, चांदूर बाजार, अंजनगाव सुर्जी, amravati शहरासह मध्य प्रदेशातही चोरी केल्याची कबुली केली. आरोपीजवळील सतरा मोबाईल, अंदाजे किंमत दोन लाख दहा हजार नऊशे पंधरा रुपये, दुचाकी किंमत वीस हजार रुपये, नगदी तेरा हजार एकशे वीस रुपये असा एकूण दोन लाख चौवेचाळीस हजार पस्तीस रुपयांचा माल जप्त करण्यात आला. आरोपीजवळील सर्व गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक हरिबालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय आखरे, पोलीस उपनिरीक्षक आशिष चौधरी, सूरज सुसतकर तसेच सायबर सेल विभागाने केली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.